अकोल्यातून उत्तर प्रदेशच्या Devkund येथून गंगेचं पाणी आणणाऱ्या कावड यात्रेवर काळाने घाला घातलाय. शिवनीजवळ ट्रक अपघातात दोघांचा मृत्यू तर 7 ते 8 जण जखमी झालेत. पातूर शहरात शोककळा पसरली आहे. श्रद्धेचा प्रवास अचानक मृत्यूच्या विळख्यात अडकला असल्याची घटना गुरुवारी रात्रीच्या दरम्यान घडली. उत्तर प्रदेशातील Devkund येथून गंगेचं पाणी आणण्यासाठी अकोल्याच्या पातूर शहरातून निघालेल्या जयतपे हनुमान व्यायाम शाळेचे कावड यात्रेवर शिवनीजवळ काळाने घात घातलाय. रात्रीच्या सुमारास परतीच्या प्रवासात असलेल्या भाविकांच्या ट्रकला रेतीने भरलेल्या ट्रकने जोरदार धडक दिली. धडकेनंतर ट्रॅक्टर पलटी होऊन थेट भाविकांवर उलटला. या भीषण अपघातात Bandu Pandurang Band आणि Avinash Pohare या दोन भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 7 ते 8 जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हे भाविक गंगेचं पाणी घेऊन मोठ्या श्रद्धेने प्रवास करत होते, मात्र त्यांच्या वाटेत मृत्यूनेच अडथळा आणला. या घटनेनंतर पातूर शहरात हळहळ आणि शोककळा पसरली आहे. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. या अपघाताची सखोल चौकशी केली जात असून ट्रक चालकावर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. श्रद्धेचा हा प्रवास अशा दुर्दैवी अपघातावर संपणार याची कल्पनाही नव्हती. मृत भाविकांप्रती शोक व्यक्त करत या संपूर्ण घटनेने भाविकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आणला असून या घटनेवर संपूर्ण पातूर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.